नमस्कार, Paripurn Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चटपटीत असं टोमॅटोचं लोणचं बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतले आहे, ती स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. पाणी टोमॅटोला अजिबात ठेवायचं नाही. जर त्याला पाणी असेल तर आपलं जे लोणचं आहे ते टिकणार नाही, त्यामुळे अगदी छान असं पुसून कोरडं करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे टोमॅटो आपण कट करून घेणार आहोत. हा जो पुढचा भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. आणि टोमॅटोचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, सर्व टोमॅटो इथे मी कट करून घेतले आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण टाकून घेऊ. यामध्ये इथे थोडीशी मी चिंच टाकत आहे, तर चिंचेमुळे याला छान अशी चव येते. जर तुम्ही चिंच खात नसाल तर नाही टाकली तरी देखील चालेल. तर याला आता आपण मिक्सर फिरवून घेणार आहोत. पाणी न टाकताच आपण हे मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक अशी प्युरी न बनवता थोडेसे टोमॅटोचे तुकडे राहू द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. टोमॅटो मिक्सर केलेले आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. कढईमध्ये एक वाटी तेल टाकून तेल गरम करून घ्यावे. तेल आता गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकू. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी एक चमचा उडीद डाळ घेतली आहे, ते टाकू. इथे मी अर्धा चमचा मेथ्या घेतल्या आहे आणि ते थोडंसं ओबडधोबड कांडून घेतले आहे. तर उडीद डाळ थोडंसं तांबूस झाल्यानंतर मेथ्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकू. इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहे, ते आता यामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर पाव चमचा हिंग, त्यानंतर दोन सुक्या लाल मिरच्या इथे मी कट करून त्यातील बिया काढून घेतल्या आहे, ते टाकूया. आता मी गॅस बंद करून घेतले आहे. तर इथे मी नॉर्मल चमच्याने तीन चमचे लाल तिखट घेतले आहे. तर गॅस बंद करून आपल्याला हे तिखट टाकून घ्यायचं आहे, म्हणजे लाल तिखट जळणार नाही. आणि हे मिक्स करून घेऊ. परत आता मी गॅस चालू करून घेतले आहे आणि जे आपण टोमॅटो मिक्सर केलेलं होतं ते यामध्ये आपण टाकायचं आहे. बारीक किंवा मीडियम आचेवर याला सतत ढवळत यातील पाणी आटेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. जसं जसं आपण हे टोमॅटो शिजवत जाऊ तसं तसं यातील पाणी आटून हे कमी होईल. थोड्या वेळाने शिजल्यानंतर हे छान असं घट्टसर होईल. यामध्ये आता अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकून आपण हे मिक्स करून घेऊ. लोणचं म्हटलं की तेल आणि मीठ आपल्याला जास्तच टाकावं लागतं, कारण तेल आणि मीठ जास्त टाकलं तर त्यामुळे लोणचं आपलं खराब होणार नाही. त्यामुळे इथे मी थोडंसं मीठ जास्त टाकले आहे आणि तेलाचं देखील आपल्याला प्रमाण जास्तच टाकायचं आहे. त्यामुळे आपलं जे हे लोणचं आहे अजिबात खराब होत नाही, ते जास्त काळ टिकण्यासाठी मदत होईल. हे पहा, यातील आता पाणी आटलेलं आहे आणि छान असं घट्टसर झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि याला थंड करून घेऊ. टोमॅटोचं लोणचं आता गार झालेलं आहे. तर एका स्वच्छ अशा कोरड्या भरणीमध्ये हे लोणचं आपण काढून घेऊ. ही पहा, मस्तपैकी टोमॅटोचं लोणचं बनून तयार आहे. तर भरणीमध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. हे टोमॅटोचं लोणचं फ्रीजमध्ये न ठेवता चार ते पाच दिवस वरती आरामात टिकतं. तरी देखील आपण हे फ्रीजमध्ये ठेवूनच वापरावं, म्हणजे ते अजिबात खराब होणार नाही. आणि हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवून एक महिना तरी आरामात टिकतं. तर अशा पद्धतीचं हे टोमॅटोचं लोणचं तुम्ही देखील एकदा तरी नक्की करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.